कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
नियती उद्धव ठाकरेंबरोबर वाईट खेळ खेळते. राज ठाकरे, नारायण राणे वेगळे होण्याकरिता उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले, मात्र ते शक्य झालं नाही. आज बाळासाहेबांच्या मनातलं घडतंय अशी भावना नितेश राणेंनी व्यक्त केली. मनसेच्या कणकवलीतील बैठकीत ते बोलत होते.
मी आमच्या अविनाशजींना इथून येत असताना सांगत होतो की नियतीने उद्धव ठाकरे बरोबर फार वाईट खेळ केलेला आहे. बिचारांनी फार प्रयत्न केला, राजसाहेब वेगळे व्हावे, राणेसाहेब वेगळे व्हावे, अन्य शिवसैनिक वेगळे व्हावे, फार प्रयत्न केला, पण शेवटी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मनातच जे होतं ते आजच्या क्षणी आता घडताना आपल्याला दिसत दिसत आहे. आजची जी परिस्थिती आहे, आपण सगळेजण एकत्र मिळून लोकसभेच्या निमित्ताने इथे जमा झालेलो आहे आणि पुढचे हे वीस दिवस आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचारासाठी एक दुसऱ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे. आम्ही असो, जाधव असतील किंवा आमचे देशपांडे असतील, आम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षामध्ये असलो तरी पण आपण एक दुसऱ्याच्या आम्ही संपर्कातले असलेले सगळे लोक आहोत. विविध विषयावर एक दुसऱ्याशी बोलत असतो, चर्चा करत असतो. आमचे तरुण नेते, युवा नेते आमचे अमित ठाकरेजींबरोबर सातत्याने संपर्कात असतो आणि त्यामुळे आपले झेंडे वेगवेगळे असले तरी भगवा रंगाच्या निमित्ताने आपण कायमस्वरूपी एकत्र आहोत, एवढी भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्या सगळ्या लोकांना माहिती आहे की राणे साहेबांनी एकदा हात मैत्रीचा पुढे घेतला तर ते कधी मागे घेत नाही, याचा अनुभव असंख्य लोकांना आहे. आणि राणे साहेब असतील, आमचे राजसाहेब असतील, ह्यांच्यामधलं जे काही नातं आहे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे. आम्ही राजकारणापुरतं हा विषय नाही. आणि आता तर अतिशय सुवर्ण संधी आलेली आहे. मी कालच अविनाशजींशी बोलत होतो की आपल्याला राजसाहेब आणि राणे साहेबांना परत एकदा व्यासपीठावर जनतेसमोर भाषण करता निमित्ताने आपल्याला एकत्र पाहण्याची आमच्या सगळ्या जणांचीच इच्छा आहे आणि ती या निमित्ताने, या लोकसभेच्या निमित्ताने आपण एक प्रचाराची एक जेव्हा एकदम जेव्हा तापेल, जेव्हा इथे आपले इकडचे तिकडेचे उबाठाचे प्रमुख हे सगळे येतील आणि त्यांचं सगळं थोबाड उघडल्यानंतर आपण आपले हुकुमीचे दोघे दोन्ही इच्छे पुढे करू आणि जो काय कार्यक्रम करायचा तो व्यवस्थित आपण आपल्याला पद्धतीने करू. कारण का जसं आमच्या धीरजनी बोलला की बाबा आज फार पडपड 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 सुरू आहे. राजसाहेबांनी का भूमिका घेतली? राजसाहेबांसारखे दूरदृष्टी असणारे नेते हे फार विचारपूर्वक भूमिका मांडणाऱ्यापैकी आहे. ते काय असंच कुठेतरी विषय बोलून जात नाही. त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, आम्ही लहानपणापासून बघतोय. बाळासाहेबांचे सगळे गुण कोणी घेतले असतील तर ते आदरणीय राजसाहेबांनीच घेतलेले आहेत, हे आम्ही नेहमी सांगत असतो आणि त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या जणांना आहे. हे काय फक्त निवडणुकीपुरते सांगण्याचा विषय नाही. हे उद्धव ठाकरेंची काय लायकी, किती बोलताल. आज इंडियन एक्सप्रेसमध्ये कुठले तरी इंटरव्ह्यू दिलाय, पत्रकार मित्रांनी सकाळी विचारलं, महाशय बोलतात की एकोणीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने फडणवीस, आमच्या फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरेबद्दल बोलत असताना असं सांगितलं की बाबा मी ह्याला पुढच्या पाच वर्षामध्ये आदित्य ठाकरेला मुख्यमंत्रीची मी ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात येतो. ज्याचं विचारायचं अजूनपर्यंत लग्न जमत नाही, जो पुरुषाशी करणार आहे स्त्रीशी करणार आहे हे कळत नाही, ज्याला मेल फिमेल बाथरूम माहीत नाही, जो बोलत असताना नेमकं कोण बोलते की कोण बोलतो हे कळत नाही, आणि ज्याला घरामध्ये कारकूनची तरी कोण नोकरी देईल का, तो जेव्हा मुख्यमंत्र्याची भाषा करतो ना तर फार हास्यास्पद आहे. म्हणून उद्धव ठाकरेला आता खरं म्हणलं तर जे मानेचे घेतलेले औषध ना त्याच्यावर डोक्यावर परिणाम व्हायला सुरू झालाय, ते इंटरव्ह्यूच्या निमित्ताने कळलेलं आहे. म्हणून जे काय बडबड करायचं बडबडून दे, कारण का आता येईल काही दिवस आहे तो आणि त्याची बबली, बंटी बबली आहे ना, उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊत, बंटी बबली आहे, आपसात फिरतात. आता रश्मिताईंना हे कितपत पटते माहीत नाही, तर हे दोघं एकत्रच फिरत असतात. आणि मी ऐकलं एकाच हॉटेलमध्ये राहतात, रूमचं माहीत नाही पण एकाच हॉटेलमध्ये राहतात. म्हणजे अशा विषय अशा लोकांनी आमच्या फडणवीस साहेबांबद्दल, आमच्या राज साहेबांबद्दल, राणे साहेबांबद्दल तोंड उघडावं, या लोकांची ही लायकी आहे का? ती आपण या पुढच्या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने त्यांचा हिशोब करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.